आता जाता जाता तुम्ही निधींवरती तुमचा जास्ती फोकस आहे, निधी हा मुद्दा खूप महत्वाचा इथे निधी वाटपाचा मुद्दा ठरतोय.
हा
maharashtra त यापूर्वी असं झालंय की निवडणुकांच्या आधी घोषणा एक होते, नंतर मात्र त्याला निधी नसतो. आताही तुम्ही सांगू शकाल की ज्या इतक्या मोठ्या योजना तुम्ही सांगतात त्या परत जेव्हा तुम्ही पुढचं सरकार येईल ती योजना प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करू शकेल का? तेवढा पैसा राज्याच्या तिजोरीत आहे का?
आहे, तेवढा पैसा आहे. मी 2-4 भाषणामध्ये आपलं स्थूल उत्पन्न किती आहे, आपले दरवर्षी GSTचे कर किती आपले वाढतात, GSTचा पैसा किती आपल्याकडे जमा होतो, आपला एक्साईजचा पैसा किती जमा होतो, आपल्याकडे कर रूपाने महसूल म्हणजे नोंदणी रजिस्ट्रेशनचा पैसा किती जमा होतो, हे सगळ्या गोष्टी माझ्या पुढे आहेत. मी 10 वर्ष या राज्याचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. योजना देत असताना मला काही आर्थिक शिस्त पाळण्याची पहिल्यापासून एक हे आहे, सवय आहे आणि त्या पद्धतीने मी पुढे चाललो.
कोर्टाने परवा कारण फटकारलं होतं, सुप्रीम कोर्टाकडनं फटकार असे आले होते की तुम्ही योजना इकडच्या योजनेचे पैसे इकडे का फिरवतात असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं.
कुठल्या योजनेच्या बद्दल?
इतर कुठल्याही योजना तुम्ही एका योजनेचे पैसे दुसरीकडे फिरवतात याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे कालच ताशेरे झाले होते.
आम्ही असे कुठल्या योजनेचे पैसे फिरवलेले नाही आहेत. पगार तर तुम्हाला करावेच लागतात, पेन्शन तुम्हाला द्यावंच लागतं, काढलेल्या कर्जाचं व्याज तुम्हाला द्यावंच लागतं. ह्या 3 गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतात. आता ह्या 3 गोष्टी केल्यानंतर बाकीचा मग इन्फ्रास्ट्रक्चरला किती लाभ देण्याच्या करता लाभार्थीला देणारा निधी किती, ह्या बाकीच्या गोष्टी असतात आणि त्या फार विचारपूर्वक मी केलेल्या आहेत.
आता एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारायचा, आता एक शेवटचा प्रश्न विचारायचा, तुमच्या घरातली पुढच्या पिढीत या निवडणुकांमध्ये पार्थ पवार पुन्हा एकदा किंवा अजून घरातले इतर कोणी सदस्य निवडणूक लढणार आहेत का?
मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही. प्रत्येकाला त्यांची त्यांची मुभा असते, प्रत्येक जणांना जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं.
विचार आहे डोक्यात पार्थ यांनी निवडणूक लढा असं तुम्हाला वाटतं?
मला त्याबद्दल काहीही माहिती नाही. त्या संदर्भात ज्यांनी त्यांनी आपल्या संदर्भातला स्वतःचा निर्णय घ्यावा.
Zee 24 taas.